नमस्कार. कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात मोठा दिवस मानला गेलेला आहे, जो की वर्षातून एकदाच येणारा आहे. सहा ऑक्टोंबरला कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे आणि याच दिवशी आपल्याला रात्री बारा ते बारा एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आपल्याला ह्या सर्व काही सेवा करायच्या असतात. तर बघा, बारा ते बारा एकोणचाळीस या दरम्यान आपल्याला इंद्रदेवता, माता लक्ष्मी, कुबेर आणि चंद्रदेवतेची पूजा करायची असते. आणि त्याचबरोबर आपल्याला नैवेद्य दाखवताना कोणता मंत्र म्हणावा, त्यानंतरनं सेवा कोणत्या कराव्या, तर त्याचबद्दल सर्व काही माहिती आपल्या स्वामी कृपा ह्या चॅनेलवरती अव्हेलेबल आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी जी लक्ष्मी मातेची मोठी बहीण अक्काबाई, तर ती सर्वांच्या घरावरून भ्रमंती करत असते आणि कोण जागरण करून सेवा करतंय तर तेच बघत असते. आणि या जे दिवशी जो कोणी आळशी व्यक्ती झोपलेला असेल तर त्यावरती अवकृपा करते आणि त्यानंतरनं त्यावरती वाईट दिवस येतात असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तर त्याच उलट माता लक्ष्मी ही या दिवशी जर तिची सेवा केली मनोभावे आणि त्यानंतर सर्व काही सेवा केल्या तर सुख समृद्धी, आयु, आरोग्य, ऐश्वर, वैभव प्राप्ती या दिवशी आपल्याला होत असते. त्यामुळे नक्कीच सर्वांनी सेवा करायलाही विसरू नका आणि जागरण करायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.